मी काळूराम चौधरी, बारामतीमधली रहिवासी आहे. गेल्या 2 दिवसापासून पार्थ अजित पवार यांनी जो जमीनचा गैरव्यवहार केलेला आहे, महारवतनाच्या जमिनीवरती पुण्यात 40 एकर जागेवरती 500 रुपयात, म्हणजे जी करोडो रुपयाची जमीन आहे ती 500 रुपयात आपल्या बापाच्या पदाचा गैरवापर करून जी घेतलेली आहे, त्याच्या संदर्भात आज मुख्यमंत्री यांना मी एक तक्रारी अर्ज केलेला आहे की बारामती शहरातील आणि तालुक्यातील बौद्ध समाजाच्या जमिनी यांनी लाटलेल्या आहेत आणि त्या लाटून येथील बौद्ध समाजाला भूमिहीन केलेला आहे. त्याचा हा पुरावा आहे. गट नंबर, ही तक्रार आहे आणि हा पुरावा आहे. गट नंबर 353, गाव सोनगाव, तालुका बारामती येथील किसन धाकू कांबळे, म्हणजे धाकू महाराजी जमीन ही पार्थ पवार आपक असताना 1989 ते 95च्या नोंदी असणाऱ्या उतार्यावरती आपक असणाऱ्या पार्थ पवारचं नाव या ठिकाणी आहे. त्याच्यामुळं अजितदादांनी आता ती म्हणायचंच नाही की मला माहीत नव्हतं. ही पोरगं आपक असताना ह्याच्यावर नाव ह्या उतार्यावरती तुम्ही आणि सुनेत्रा वहिनीनंच लावलेलं आहे. त्याच्यामुळं आज मी तक्रार केलेली आहे मुख्यमंत्र्यांना की अजितदादांना मंत्रिमंडळातून तत्काळ हकालपट्टी करण्यात यावी. म्हणजे ह्या ज्या घटनेची चौकशी आणि बारामतीतील महारवतनाच्या जागेच्या व्यवहाराची निपक्षपातीपणे चौकशी करायची असेल तर पहिला अजित पवारांची हकालपट्टी करा आणि याची उच्चस्तरीय चौकशी करा. या पद्धतीनं मी आज मागणी केलेली आहे. आणि तसेच मी आपल्या माध्यमातून बारामतीतील जनतेला आव्हान करेल आणि आपल्या नजरेस आणून देईल की बारामती नगर, बारामतीचा विकास विदेशाच्या धर्तीवर करायचं म्हणतात आणि म्हणजे मोठ्या प्रमाणात निधी सगळ्यांना माहीत आहे, अजितदादा आणतात. तर आता एका पोरगं जमिनी लुटतंय आणि दुसऱ्या पोराला तुम्ही नगराध्यक्ष करणार असाल तर बारामतीकरांना वतीनं मी अजितदादाला हात जोडून विनंती करील की असलं झोपाट्या टाकायला आम्हाला काय तुझी पोरं आणू नका बाबा, आमचं आम्ही बघू. एखादा मी निवडणुकीला उभा राहणार आहे आणि दादा तुम्ही निधी आणा, मी नगराध्यक्ष बनून काम करील. या आतल्या दरोडे टाकणारी पोरं काय आमच्याकडं नको आता.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.